चारचाकी वाहनांचे शोरूम फोडून चोरट्यांनी नऊ लाख एकोणसाठ हजार रुपयाची रोकड केली लंपास. घटनेने शहरात एकच खळबळ. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगली कोल्हापूर रस्त्यावर अंकली गावाच्या हद्दीमध्ये माय होंडाई कंपनीचे शोरूम आहे. बुधवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास शोरूमच्या पाठीमागील बाजूस सहा ते सात चोरटे शोरूममध्ये आत शिरले. त्यामधील तिघेजण दुसऱ्या मजल्यावरील खिडकीमधून आत गेले. त्यानंतर इतर चोरट्यांना शोरूममध्ये त्यांनी आत घेतले. अकाउंटंटच्या केबिनमध्ये चोरटे शिरले. केबिनच्या समोरील काच त्यांनी बाजूला केली. दरवाजा न उघडताच ते केबिनमध्ये आत शिरले. तेथे कपाटात असलेली तिजोरी कटर कटावनी मार्तुलच्या सहाय्याने बाजूला केली. काही वेळानंतर चोरटे तिजोरी उचलून शोरूम बाहेर आले. शोरूमच्या सुरक्षेसाठी तीन सुरक्षा रक्षक तैनात केलेले आहेत. या सुरक्षा रक्षक समोरील बाजूस असल्यामुळे त्यांना शोरूममध्ये घडलेल्या चोरीचा प्रकार लक्षात आला नाही. चोरटे तिजोरी घेऊन जात असताना सुरक्षा रक्षकांना हे चोरटे दिसले. त्यांनी चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी चोरट्यांनी त्या सुरक्षा रक्षकांच्या दिशेने दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यानंतर चोरट्यांनी तिजोरी उचलून कंपाऊंड भिंतीवरून बाजूला शेतामध्ये नेली. तेथे कटरच्या सहाय्याने तिजोरीच्या पाठीमागील पत्रा कापून त्यामधील नऊ लाख एकोणसाठ हजार रुपयाची रोकड लंपास केली. या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी पहाटेच घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक व फॉरेन्सिक पथकालाही घटनास्थळी पाचारण करण्यात आले. पोलिसांनी C C T V footage ताब्यात घेतले असून चोरट्यांचा शोध सुरू केलेला आहे. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिलेल्या आहेत.